मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव.
असेच नवनवीन प्रबोधनाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
काही रोशनी
जोरात बोल बरं.
मीटर चालू आहे ना घरचं?
रोशनी.
रोशनी मीटर चालू आहे. गॅस फुकट भेटला. दोन्ही लेकर 50-50 दे. डबल कोणी महाराजचं कीर्तन होतं की समोर येऊन बसत जा. 50 100 काही नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. त्या हातानं दे ना गजानन. हा माझ्याच हातानं दान करील तर मलाच पुण्य भेटील. मा भाऊ उपाशी नाही राहिला पाहिजे. मला काय कमी आहे? मी एक मेमरी कार्ड विकलं की एका लेकराचं बजेट बसतो. शेवटी मी शिंप्याचा बियाणं आहो म्हणे. सोनार शिंपी कुलकर्णी आप्पा या चौघाईले तुम्ही मार्गदर्शन करा. सोनार शिंपी कुलकर्णी आप्पा यायची संगत.
मोठ्या माणसानं बोललं चालते, बोला पुढे.
मोठ्या माणसाने, मोठ्या माणसानं बोला. 50 रुपयाचं पुस्तक देतो माझं, मी लिहिलं, मी लिहिलं हे सत्यानाश. माई माऊलीनं जरूर तुमच्या नवऱ्याला म्हणा, मले तू लागन त्या तीळ संक्रांती त्या प्लास्टिकच्या डब्या वाटणं बंद कर. त्या प्लास्टिकचे चमचे वाटत बसते. मारुतीच्या देवळात लावला मी कापूर, बाल्याचे बाबा दिसतात ऋषी कपूर. हो त्याला कॅन्सर झाला, बाहेर देशात गेला. काय नाव घेता जबरदस्त. चांदीची वाटी चांदीचं पेलो, मा परमानंट गेलो म्हणून टेम्पोरवारी दुसरा केलो. मी माई माऊल्यांना सांगतो, तुम्ही ग्रामगीतेच्या ह्याच्यातून त्या काल त्या नाव घेतले ना रे, त्या नाव घेतले ना, 2 मिनिट उखाणे घेतले ना. हे इंजिनियर साहेब आहे पण मस्त कीर्तन करते. या असं तू एवढा घबरावला सारखा काऊन काऊन ना. काल लग्न व्हायचं बाकी आहे, मला मालूम आहे ना. हे शिंप्याचं बियाणं आहे, असं कोणी पोरगी तर पाहायचा. इंजिनियर आहे, कोरडवाहू नाही, माय पंचायत समितीत होती, बाबा डिफेन्स फॅक्टरीले होते, बाप कॉम्प्युटर, माय कॅल्क्युलेटर, पोरग इंजिनियर.
ते उखाणा होता ना.
हा उखाणा काही चालू द्या ना, बाबाजी मागा आहे ना. रोज बजेगी
खंजरी रे मेरी खंजरी खंजरी.
खंजरी बाबा रोज बजेगी खंजरी रे मेरी, रोज बजेगी खंजरी.
भाऊ वंदनीय राष्ट्रसंत, मानवतेचे महान पुजारी, या महापुरुषानं आपलं जीवन या समाजासाठी घालवलं. या समाजाच्या प्रत्येक माणसाच्या रक्तामध्ये मर्दानगी जागृत केली या महापुरुषाने. हा महापुरुष एक अलग झाला, ज्याला आपलं जीवन समाजासाठी घातलं. पोटात गोळा झाला पण समाजाचा विचार केला की माझा समाज जागृत झाला पाहिजे. 50 वर्ष झाले तुकडोजी बाबा गेले, पण अजूनही आम्ही तो विचार समाजापर्यंत पोहोचवतो.
बाबा रोज बजेगी खंजरी रे मेरी, रोज बजेगी खंजरी बाबा रोज बजेगी खंजरी.
मला ते आठवलं, ते हे उखाणा घेतात ना, एका
तू घाबरू नको, भिवू नको, महाराज तुझ्या पाठीची आहे. तुकडोजी आहे पण सत्यपालही आहे.
तुम्ही आहे म्हणून मी
लग्नात वर बाप म्हणून राहीन मी, फक्त तुझ्या सासूले दाखवू नको.
100% तुम्ही आहे म्हणून आम्ही जगून राहिलो. मी तर गुरुदेवाला प्रार्थना करतो, बाबा माया आयुष्य माया गुरुले लागू द्या.
अजिबात असं बापाचं लेकराचं बापाले लागत नसते, वडिलाचंच आयुष्य पोराले लागत असते.
तुमचं प्रेम आहे. पण ते उखाणा आठवला मला. एका पोरानं उखाणा घेतला, कॉलेजच्या पोरानं, भूगोलाच्या पुस्तकाला इतिहासाचे कवर, भूगोलाच्या पुस्तकाला इतिहासाचे कवर, विजयचं नाव घेते रमेशची, रिकाम्या जागा तुम्ही भरा.
अरे तो इजू बुकिंग आहे ना मा पोरीशी पहिलेच, तू इजूच नाव घेतो. आता दुसरं बिजू बाईनं पटवर्धन.
सगळे पोरं हसून राहिले ना, पिकअपच आहे ना. पण समाजाला तो भगतसिंग समजला पाहिजे ज्यानं देशावर प्रेम केलं. नाही तर पाहतो ना, एवढे पोरं इबलीस आहे, संडासात सुद्धा बसत नाही. संडासात जिथं बसावं एवढे तिथं बसते, तिथं बसून खिशातली पेन काढते आणि संडासच्या दरवाजावर लिहिते अमकीचं टमकी लफडा आहे. एवढ्यावर थांबते का, त्याच्या खाली एक ओळ लिहिते बहादर. ह्या वाचणारा गाढव आहे, हा बाहेर निघते आणि त्याला बाप जाऊन बसते, त्याला बापच वाचते, म्हणते हे आपलंच कॅलेंडर आहे. अरे म्हणून समाजाला प्रेम शिकवलं त्या भगतसिंगाला, या राष्ट्र संताला प्रेम शिकवलं. अरे
बंधूनो प्रार्थने चला,
भगिनी तो प्रार्थने चला,
जागूया आपुल्या माणुसकीला,
जागूया आपल्या माणुसकीला. भगिनी प्रार्थने चला, भगिनी प्रार्थने चला, सांगूया आपुल्या माणूस सांगूया आपुल्या माणूस.
मी धन्यवाद देतो, पण एक विनंती, यशोमती ताई बसल्या, माझा अधिकार नाही ते बोलायचा, पण पुढचं सरकार आपलं येऊ शकते, त्याच्यामुळे एक विनंती आहे तुमच्या पाया पडून, राष्ट्रसंताले भारतरत्न आणि माझ्या गुरु सत्यपाल महाराजाले महाराष्ट्र भूषण पुरस्कार भेटला पाहिजे.
नाही नाही नाही, मला नको. आता महाराष्ट्र भूषण पर्यंत तर मी लंबा होईन रे. अरे हे पुऱ्या लाखो करोडो लोकांचं प्रेम आहे बाबा, त्याच्यावर संत कृपा झाली भारत फळा.
संत कृपा झाली फळारी, संत कृपा झाली.
अरे 40 पाल तयार झाले ना आता. संदीप पाल कुंब्याचा, रामपाल मराठ्याचा, सोनाराचा ऋषीपाल,
बंजाराचा
बंजाऱ्याचा पंकज पाल, शिंप्याचा उदयपाल, बुद्धाचा संघपाल, पुन्हा बुद्धाचा
शिंप्याचा उदयपाल पवन.
इंजिनियर पवन गवंडे, एक भोयाचा अक्षय धार पवार, दुसरा आहे पवन पाल, शिंप्याचं तिसरं बियाणं डबल एस पवन पाल. आणि एवढंच नाही तर रवी दादा खळदकर वंदनीय महाराजाच्या विचाराचं 5 मिनिट भाषण ऐकलं ना तर पार बदलून टाकते पोरांना. हे जे आणि ब्रह्मभाट समाजाचे, तुकडोजी महाराजाच्या समाजाचे तुषार सूर्यवंशी नागपूर आणि इंजिनियर भाऊ छोटे, ज्याचे कीर्तन करता करता अटॅक आला बाबू, तरी ताकद न ड्युटी सांभाळते कीर्तनी करते. आमचे ज्ञानेश्वर दादा रक्षक, त्याच्या बापाचं जीवन पूर्ण महाराजाच्या कार्यात गेलं, तर आता पोरा नाही, ज्ञानेश्वर दादा नाही आपलं जीवन पूर्ण तुकडोजी बाबाच्या कार्याला दिलं. पण ते व्यापारी आहेत, मी शिंपी आहो. सोनार शिंपी कुलकर्णी आप्पा यायची संगत नको रे बापा, नका म्हणून ठेवा रे बाप्पा, आमच्याशी संबंध ठेवा. आता मी कीर्तन करतो, मेमरी कार्ड विकतो का रे? 4 GB बाबू, मेमरी कार्ड आहे 4 GB. 40 वर्षाचे कीर्तन आहेत बाबू. मी तर युट्यूबवर आहो, फेसबुकवर आहो, आणि कोणाची अजूनही जर इच्छा असेल आपल्या लेकराले, आपल्या परिवाराले नेहमी कीर्तन, तर 250 रुपयाचं 4 GB memory card आहे, मार्केटमध्ये पाहून घ्यायचा, प्लेन केवढ्याचं भेटते. माझ्या भावांनो, माझ्याकडे खंजेरी आहे, शिंपी आहो ना, सोनार शिंपी.
150 रुपयाची खंजेरी. आणि एवढंच नाही तर कोण्या पोरीले लग्नात द्यायचं आहे तर ते चमचे, वाटी, मुलीची मैत्रीण, फुलवा फुलवा, मुलीची आजी गंगा.
छोटा आंदोलन. हा
जर द्यायचं आहे तर ग्रामगीता द्या, पुस्तक द्या. ज्याच्या घरी नाही पुस्तकाचं कपाट त्याचं घर होईल भुईसपाट. माझ्या भावांनो, लग्नात द्यायचं आहे त्यावेळी फोटो काढले मी, 150 रुपयात फोटो. 25 वर्षी काही होणार नाही फोटोचं ना, काच फुट्याचं गणित.
गाडगे महाराज
तुकडोजी महाराज गाडगे बाबा हा दुसरा फोटो. यातले मी काय करतो, 100 विकतो 100 फुकट देतो. काऊन? हे इकडे माझ्या बायकोचा फोटो ठेवला नाही, मेल्यावर तिचे उपकार आहेत ना, 36 वर्ष साथ दिली ना. खरं काय कचरे लावलं बे, मी इज्जत केली तुम्ही मा इज्जतीचा सत्यानाश केला. इकडून आहे माली पत्नी, 36 वर्ष साथ दिली मला आणि एका एकी सोडून गेली. आणि इकडून आहेत माय वडील, ज्यानं नेत्रदान केलं. या बापाने केस नाही दिले, मी तुकडोजी महाराजांचा पायगाव, मी केस नाही दिले, तुम्ही केस देता बापाले केस. या ज्ञानेश्वर दादाने केस नाही दिले. अरे बॉडीच मेडिकल कॉलेजला दिली, नाही तर तुम्ही केस देता बापाले. केसच काऊन देता रे तुम्ही केस? तुम्हाला मालूम आहे केस 15 दिवसांना येते. आई बापाले द्यायचं आहे तर आपलं लग्न सामुदायिक करा, आपल्या मुला मुलीचे लग्न कोर्टात करा. हे ज्ञानेश्वर भाऊन त्यांच्या मुलीचं लग्न येरलेले त्यांच्या आश्रमात केलं. नो डीजे नो फटाके, फटाके फोडून प्रदूषण करू नका. माझ्या विद्यार्थी भावांनो, दिवाळीला फटाके नाही फोडायचे रे, शेतकरी आत्महत्या करून मरते. एखाद्या शेतकऱ्याच्या पोराले पुस्तकं घेऊन द्या ना शाळेतले. मी माझ्या पत्नी, माझ्या वडिलाच्या आणि पत्नीच्या नावाने कमीत कमी 1000 लेटर बुक वया वाटल्या का मला पूजा वाटते या लेकराची. आणि ते जिल्हा परिषदच्या मा वडिलाची पुण्यतिथी केली नाही, लेटर बुकच दिलं बेटा. का याच्यावर लिहिले जाते 13 रुपयाचं एक, 26,000चे छापले. मग या लेकरायले गेले तर चालते ना, त्या महाराजच्या खाईत कुठे घालता? तो महाराज येते घंटे हलत बसते, बाप आपला मरते जमा करून घेऊन जाते. हा बापाने नदीवरही नाही नेलं नाही, मोजरीतील सर्व अस्थिकुंडात, त्या अस्थिकुंडामध्ये आपल्या मायबापाची राख नेत जा, टाकून देत जा. तुकडोजी वाले आपलं आता गुरुकुल मध्ये अस्थिकुंड बांधणार आहे. मला आनंद वाटला, टाळ्या वाजवा. हे मिलिटरी मॅन आहे, काय नाव यायचं, लाखे दादा, हे मिलिटरीत होते ना, मला लय.